Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. रक्तापेक्षा अश्रू श्रेष्ठ असतात, कारण शरीराला जखम झाली तर फक्त रक्तच बाहेर येतं, पण अश्रूंना बाहेर येण्यासाठी मनाला जखमी व्हावं लागतं. माणसावर जेवढे प्रेम करावे तेवढे ते दूर जातात. स्वामी तुम्हाला म्हणत आहे, मी असताना काळजी कसली रे करतोस? घडेल सर्व काही तुझ्या मनासारखं नक्कीच घडेल. अरे माझ्यावर विश्वास ठेव, माझ्यावर विश्वास ठेवतो त्याचे वाईट कधीच होत नाही, कारण मी सदैव त्यांच्या सोबत असतो. हा संदेश शेवटपर्यंत ऐका, तुम्हाला तुमचे मार्ग मिळतील, तुमच्या आयुष्यात चमत्कार घडेल, ज्याची तुम्ही खूप आतुरतेने वाट पाहत आहात ते घडून येईल. हे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. माझ्या बाळा, कर्म करताना सावध राहा, कारण मी पाहतो आहे तुझ्या अनंत जन्माच्या कर्माचा साक्षीदार मी आहे. आधी मी होतो, अंत मी आहे. सर्वव्यापी, सर्व साक्षी, अनंतरूपी समर्थ मीच आहे. मी फक्त देह बदलत असतो, स्वरूप तेच असतं. म्हणून सावध राहा. सर्व इथेच राहणार आहे, पण तुझ्या बरोबर अनंताच्या प्रवासाला मीच बरोबर चालणार आहे. एकच शाश्वत, एकच सत्य, फक्त मी आणि मीच आहे. विश्वास असल्यास हा संदेश तुमच्या एका स्वामी भक्ताला शेअर करा आणि पुढे शांतपणे ऐका. जर तुम्ही अपेक्षा करता की जग माझ्याशी मला जसं हवं आहे तसं वागेल, तर ही अपेक्षा ठेवणे म्हणजे स्वतःला मूर्ख बनवण्यासारखे आहे. सिंहासमोर उभे राहून त्यांनी तुमची शिकार करू नये, कारण तुम्ही त्याला मारणार नाही, असा विचार करण्यासारखे आहे, जे शक्य नाही. प्रत्येक जीव आपली भूमिका बजावत असतो. प्रत्येकाला जसे आहे तसे स्वीकारले तर आयुष्य सोपे वाटेल. भूतकाळाचा विचार करून रडू नका, तो कधीच निघून गेला आहे.
ते तुमच्या मनातूनही जाऊ द्या. भविष्याची काळजी करू नका, कारण तो अजून आलेला नाही. फक्त वर्तमान सुंदर बनवायचे आहे, कारण वर्तमानात तुम्हाला सर्वोत्तम कृतीद्वारे तुमचे भविष्य निश्चित केले जाते. जर तुम्ही चांगले काम करत राहिलात तर भविष्य नक्कीच चांगले होईल. तुमच्यामध्ये एक आत्मविश्वासपूर्ण, स्पष्ट आणि धैर्यवान व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती तुमच्या विचारापेक्षा पृष्ठभागाच्या जवळ आहे. तुमच्या आत शक्ती आहे. आपण फक्त ते वापरण्याचा निर्णय घेणे आवश्यक आहे. तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल, म्हणून माझ्या चमत्कारासाठी तयार राहा. तयार असल्यास होय तयार आहे असे टाईप करा. उद्या सकाळी तुम्हाला एक चमत्कार मिळेल जो तुमची आर्थिक समस्या सोडवेल. जर तुमचा विश्वास असेल तर पोस्ट वाचा. उद्या सकाळी मी तुमच्या आयुष्यातील प्रत्येक चिंता एका मोठ्या चमत्काराने रद्द करणार आहे. तुम्ही श्रीमंत, यशस्वी, आनंदी, निरोगी आणि समृद्ध बनणार आहात. तुम्ही दावा करण्यास तयार असाल तर कमेंटमध्ये मी भाग्यशाली आहे असे टाईप करा. लक्षात ठेवा, तुम्ही सर्वात सामर्थ्यवान असता जेव्हा तुम्ही सर्वात जास्त शांत असता. लोक तुमच्या मौनची अपेक्षा कधीच करत नाही. त्यांना शब्दाची अपेक्षा आणि वादाची अपेक्षा असते. खूप नकारात्मक गोष्टींची कल्पना करून तुम्ही खूप काळजी करत आहात हे पाहून नेहमी सकारात्मकता शोधा. तुमचे डोळे बंद करून माझ्यासोबत पंचवीस मिनिटे घालवा आणि तुमच्या सर्व समस्या मला सांगा. तुम्हाला तुमच्या हृदयात हलके वाटेल. मी तुमच्या अडचणी घेऊन तुम्हाला मुक्त करेन. माझ्याजवळ येण्यासाठी अजून एक प्रयत्न कर. बेटा, मी लवकरच तुमची परिस्थिती गोड चॉकलेटमध्ये बदलेन. तुमच्या समोर कितीही संकटे उभी राहिली तरी विजय शक्य आहे. हे नेहमीच चांगुलपणा आणि सत्याबद्दल असते. महाभारताची कथा याची साक्षीदार आहे. पांडव पाच आणि कौरव शंभर होते, तरीही पांडव जिंकले, कारण कौरव भ्रष्ट होते आणि पांडव धार्मिक होते. म्हणूनच देव स्वतः पांडवांच्या पाठीशी होते.
ज्यांच्यामध्ये सत्य आहे आणि जे स्वधर्माच्या आधाराने आपले कार्य करतात, देव स्वतः त्यांना आधार देतो. ज्यांच्याकडे भरपूर पैसा, मालमत्ता, बंगला, गाडी आहे, तो श्रीमंत म्हणणार का? नाही. ज्यांच्याकडे पैशाने कधीही खरेदी करता येत नाही अशा गोष्टी आहेत, जसे की आनंद, प्रेम इत्यादी. पैसा मिळवणे आणि मालमत्ता असणे यात काही गैर नाही, परंतु श्रीमंती किंवा गरिबी हे कोणाकडे किती पैसा आहे यावर अवलंबून नाही. त्यापेक्षा माणूस किती सुखी आहे हा श्रीमंतीचा किंवा गरिबीचा निष्कर्ष आहे. तेव्हा आपण सत्याने श्रीमंत आहोत की नाही हे तपासूया. कोणत्याही पालकाला आपल्या मुलांचे काही वाईट व्हावे असे कधीच वाटत नाही. नेहमी त्यांच्या कल्याणाचा आणि आनंदाचा विचार करा. मानवी आत्मा असूनही जर त्यांना आपल्या मुलांचे नेहमी कल्याण व्हावे असे वाटते, तर आपल्या सर्व आत्म्याचे पिता असलेले भगवंत दुःख दूर करणारे आणि सुख देणारे आहेत. ते कोणाचेही नुकसान कसे करू शकतात? देव तुमचे ऐकत नाही, तुमची इच्छा पूर्ण करत नाही, म्हणून तुम्ही देवावर नाराज राहता. होय, मनुष्याला त्याच्या कर्मामुळे नक्कीच त्रास होतो, ज्यामध्ये स्वतः देव देखील हस्तक्षेप करत नाही. त्यामुळे तुमच्या दुःखासाठी देवाला दोष देण्याऐवजी सत्कर्म करा, वाईट विचार करू नका. ही ओळ लहानपणापासून ऐकत आलोय. वाईट पाहू नका, वाईट बोलू नका, वाईट ऐकू नका. आजपासून यात आणखीन एक गोष्ट जोडूया, वाईट विचार करू नका. संपूर्ण खेळ हा विचारांचा आहे. विचार बदलला तर सृष्टीही बदलेल आणि शब्द आणि कृतीतही सौम्यता असेल. आपले संकल्प जे आपल्या कृतीचे बीज आहेत ते सर्वोत्तम बनण्याची गरज आहे. कित्येकदा आपण म्हणतो की मला राग यायचा नव्हता पण मी केला, जे चुकीचे आहे. ऑफिसमध्ये आपल्या मोठ्यांसमोर आपल्याला रागाने बोलता येत नाही, पण घरी आपण आपल्या मुलांवर विनाकारण रागवतो किंवा मोठ्याने बोलतो. राग खरोखर आपोआप आला तर तो दोन्ही ठिकाणी सारखाच येतो, पण असे झाले नाही म्हणजे राग कमी होत नाही. रागाच्या या विकारापासून दूर राहा. यामुळे तुमचे आणि तुमच्या प्रियजनांचे नुकसान होते.
हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच स्वामींचरणी प्रार्थना. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ.